गुन्हेगारी संपवणार धंगेकर. पुण्यातील मोहोळ धंगेकर वादाचा नवा अध्याय. पुण्यातील राजकारणात सध्या मोठं वादळ उठलं आहे. एका बाजूला भाजपचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, दुसऱ्या बाजूला शिवसेना शिंदेगटचे शहर प्रमुख रवींद्र धंगेकर. जमिनीच्या विक्री व्यवहारावरून सुरू झालेला हा वाद आता थेट गुन्हेगारी संपवणार धंगेकर या घोषणेपर्यंत पोहोचला आहे. पुण्यातील जैन ट्रस्टच्या जमिनी विक्री प्रकरणावरून धंगेकर यांनी मोहोळ यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. धंगेकरांचं म्हणणं आहे की ही जमीन धर्मशाळा आणि मंदिरासाठी देण्यात आली होती, मात्र तिचा वापर व्यावसायिक प्रकल्पासाठी करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि या सर्वामागे राजकीय दबाव आहे. त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहून मुरलीधर मोहोळ यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. धंगेकर म्हणाले, पुण्यातील राजकारणातील गुन्हेगारी संपवणार आहे. कोणीही कितीही मोठा असला तरी जनतेचा न्याय मी थांबू देणार नाही. ही लढाई सत्य आणि पारदर्शकतेसाठी आहे. दरम्यान मुरलीधर मोहोळ यांनी सर्व आरोप फेटाळले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की माझा या व्यवहाराशी काही संबंध नाही, मात्र सर्व निर्णय ट्रस्टकडून कायदेशीर आणि पारदर्शकतेने घेतले गेले आहेत. या वादामुळे पुण्यातील भाजप आणि शिंदे गटातील अंतर्गत तणाव उघड झाला आहे. दोन्ही नेते एकाच महायुतीत असले तरी आता मतभेद चव्हाट्यावर आलेले आहेत. एकनाथ शिंदे यांनी हस्तक्षेप करत प्रकरण मिटल्याचे सांगितले, पण रवींद्र धंगेकर ठाम आहेत. प्रकरण अजून संपलेलं नाही, गुन्हेगारी संपवायची आहे. पुण्यातील या राजकीय संघर्षाकडे आता पूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. धंगेकर आपली घोषणा पूर्ण करतील का, की हा वाद अजून पेटणार, हे पाहणं पुढील काही दिवसात अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, आणखीन अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.